आता आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालयात आलेलो आहे आणि किती वाजता पोहोचलोय आपण?
10:45.
हे बघा, 10:45 झालेले आहे आणि इथे स्मशान शांतता आहे. इथे स्मशान शांतता आहे सगळी. इथे ना तर बीबी चव्हाण सर आहेत, ना तर त्यांचे PA आहेत. हे बघा, स्वीय सहाय्यक कक्ष रिकामा, चव्हाण सरांच्या इथं कोणी नाही. तिथून आता आपण प्रत्येक टेबलला जाऊ, कोणत्या कोणत्या टेबलला किती लोक आहेत ते पाहू आपण. हे बघा, हे दोन टेबल खुर्च्या खाली आहे, ही एक टेबल खुर्ची खाली आहे, ही टेबल खुर्ची खाली आहे. 10:45 पर्यंत हे लोक येत नाही. आणि शहाजोगपणे आम्हाला काय सांगतात माहितीये? आम्ही रात्री अपरात्री जास्त वेळ बसतो. ओ, जे पंखे आणि ट्यूबलाईट आहे ना, जे गरजेचं नाही ते बंद करा. शिपाई कुठे आहे?
आया नहीं.
बंद करा, जे लागत नाही ते बंद करा ना. घरी असं चालू ठेवता का? जे लागत नाही ते बंद करा. हे बघा, ही केबिन, सगळे पंखे, खिडक्या, लाईट चालू. उदय पंचभाई, ठीक आहे तो. आणि या खुर्च्या ज्या आहेत ना, या खुर्च्या अलाउड नाही ऍक्च्युअली. ही न्यायाधीशांसारखी खुर्ची वाटते, लोक त्या खुर्चीला घाबरतात, दहशत करतात हे अधिकारी लोक सामान्य लोकांवर. या खुर्च्या पहिल्या बदलल्या पाहिजे, खुर्च्यांचा धाक बदलला पाहिजे.
मार्च एंडिंगचे कामं चालू आहे सर, रजेत गेलेले ते.
वो हालचाल रजिस्टर दिखा दो, उसमें देख लेते हैं.
हे बघा, इथं खाली दिखाव, शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. ही हालत आहे, सगळं खाली पडलेलं आहे. स्मशान शांतता इथे. स्मशान वाटतंय आम्हाला हे स्मशान. लाखो करोडो रुपये महिन्याला पगार द्यायचा यांना आणि हे भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध राहणार. फायली अडवणे, लोकांना लुटणे याच्यासाठी हे कुप्रसिद्ध आहेत. सगळे लोक कुप्रसिद्ध आहेत हे. कामच करायचं नाही यांना, यांना पोसायचं फक्त. म्हणून कंत्राटी कर्मचारी पैदा होऊन राहिले आणि कंत्राटी कर्मचाऱ्याला पोरगी भेटत नाही, त्याच्यामुळे त्याचा संसार उभा राहत नाही. सगळे काम चुकार आणि भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही आहेत.
हेच खरे देश.
यांनीच आमचा देश नासवला सगळा. यांना पद दिले, एवढे पगार दिले, पण देश नासवला यांनी आमचा. एक जण ध्यानावर भेटत नाही आम्हाला.
घ्या, 11 वाजता कोणाला बोडख्याला भेटणार आहे? हे म्हणतात अभ्यागतांसाठी सूचना.
आज का दिन है गुरुवार, आज मिलने वाले थे वो 11 से 1.
11 ते 3 भेटू म्हणे. कोणालाच भेटायचं? शिक्षणाचं, माझ्या देशातल्या शिक्षणाचं वाटोळं जर कोणी केलं असेल ना, तर शिक्षण माफिया एवढे जबाबदार नाहीये जेवढे हे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आहे. आणि यांच्या भ्रष्टाचाराच्या सुरस कहाण्या अख्खा देश रोज ऐकतो, पाहतो, बघतो. हे बघा, आता आले. तुम्ही कामावर आहे का हो इथं? हॅलो, तुम्ही कामाला आहे ना? हा, किती वाजले? हा, नंतर कशाला बोलता? वाजले किती? किती वाजता आले कामावर तुम्ही? अहो, आमचंच काम करू राहिलो. इकडे ये रे, पकड त्यांना. एवढा उद्धटपणा काय कामाचा हो? द्या तिथं. आमचंच काम करतोय आम्ही. या इकडे. आता रजिस्टरवर लिहिताय आता. तुमचं काम करा म्हणताय मला.
तुमचं बाहेर यांना कसं?
नाही नाही, तुमचंच काम बघतो आम्ही. लेट आले तुम्ही.
हा, लेट करतो.
हा, ही बघा, ही मुजोरी म्हणजे चोर तो चोर, वर शिरजोर. अशी तुम्हालाच बोलतो.
तो चोर कोणाला म्हणता तुम्ही? तुम्ही जा बाहेर.
अजिबात जाणार नाही, इथंच थांबणार. विचारतोय तर नीट बोला.
मग बाहेर थांबा. आतमध्ये कुठं घुसू राहिले तुम्ही?
मी थांबणार नाही.
तुम्ही बाहेर आतमध्ये कुठं घुसू राहिले?
कुठं घुसलो म्हणजे काय?
तुमचा काय संबंध आतमध्ये?
तुम्हालाच विचारणार मी, तुम्ही उशिरा का आले हे विचारणार तुम्हाला.
आम्ही लेटला सही करू. तुम्ही नका सांगू मला.
हा, लेट सही, लेट.
हा, लेटला सही करतो, तुम्ही जा.
दरवेळचे लफडे तुमचे. 10:45 वाजता येत आहे कामावर.
ते बघतो आम्ही.
हा, नाव काय हो तुमचं? हा, गळ्यात तर पट्टा घाला, घाला, घाला. I card घाला. I card नाही, काही नाही आणि पूर्ण मुजोरीची आणि दादागिरीची भाषा.
कर्मचारीचे का तुम्ही कर्मचारी, तुम्ही कसे काय मध्ये घुसले? तुम्ही आम्हाला कसे काय घुसले?
तुमचा काय संबंध? I card कुठे? कसं काय हात लावला रजिस्टरला तुम्ही?
कामाला आहे का?
I card का? अरे, जनता आहे, मालक आहे आम्ही.
आमच्या
देशाचे मालक आहे.
बाहेर बघा.
बाहेर जाणार नाही.
हो, बाहेर तुमचं काम काय तुम्ही वा बाहेर.
तुमचं कार्ड कुठे आहे? कार्ड दाखवा. कार्ड दाखवा पहिले.
तुम्ही अरे तुरे कोणाला बोलता?
तुमचं कार्ड कुठे आहे? हा, तुम्ही हे बघा.
कोणाला बोलता?
का बरं तुम्ही आम्हाला असं बोलले?
का बरं?
अरे, काम बाप म्हणजे?
तुमचा काय संबंध आहे?
तिथून दादागिरी केली तुम्ही.
तुमचा काय संबंध? कुठं आले, काय आले?
आमचा संबंध आहे.
भाऊ, हा, आम्ही मालक आहे, माहिती का?
हे आमचं ऑफिस आहे.
1950 ला प्रजासत्ताक झालो, माहित नाही का? शिकून नाही आले तुम्ही, असेच आले का इथं?
आम्ही
तुम्ही नोकर आहे, नोकरासारखं वागा. जास्त उर्मटपणा
I card, I card घाला, I card.
उर्मटपणा दाखवू नका तुम्ही. I card घातलं का?
I card दाखवा.
तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही?
I card दाखवा, I card.
तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही?
तुम्ही सगळ्यांनी I card घाला. I card ज्यांचा नाही त्यांनी I card घाला.
घाला तुम्ही.
यांचं दाखवा I card.
कसे घालून राहिले?
इन्होंने भी I card नहीं पहना है.
पट्टा आहे. हे यांना आम्ही
तुम्ही हात लावू नका जोपर्यंत I card हात नाही लावायचा इथल्या कुठल्या वस्तूला.
तुमचा काय संबंध? आम्हाला
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? तुमची आयडेंटिटी काय?
आहे कार्ड आहे माझं.
दाखवा. त्याशिवाय हात नाही लावायचा त्या पुस्तकाला.
तुम्ही नाही सांगायचं मला. तुम्ही कोण आहे?
हा.
हे सांगणार तुम्ही कोण मला?
मग तुमच्यावर मी पोलीस कंप्लेंट करील हा, तुमचं कार्ड पाहिजे मला.
ठीक आहे, करा कंप्लेंट.
हा. कार्ड पाहिजे आम्हाला.
तुम्ही कोण सांगणार मला?
हा.
आणि हे सगळे ना,
हा.
तुम्ही
पंचभाई साहेब ट्रेजरीमध्ये 15 तारखेपर्यंत बिल लास्ट डेट घ्यायची, कामं चालू आहेत ट्रेजरीमध्ये.
ते
तिकडे गेले ते तुम्ही शहानिशा करा.
ते आम्ही सरांशी बोलू.
हा, चालेल, बोला मग.
हा, I card लावा तुम्ही पहिले. सगळ्यांनी I card घाला.
अहो, इकडे I card घरी घरी कुठे ते अडकतं आणि ते तुटतं म्हणून आम्ही घालत नाही. ते कीबोर्डला अडकतं.
खिशात ठेवा.
इकडे आहे, दाखवतो तुम्हाला माझा I card.
खिशात ठेवा. खिशात दाखवा, खिशात ठेवा.
दाखवतो, इकडे आहे.
वरच्या खिशात ठेवा, पट्टा घाला तो.
अरे, मोबाईल कुठे?
तुम्ही पट्टा घाला.
घडी घडी घालत नाही. हे बघा, आम्ही ठेवतो, हे बघा आमचे I card.
मग सरकारला कळवा, आयडेंटिटी कार्ड लावू नका आम्हाला.
ते आम्ही कळवतो सर, पण असं नसतं.
आम्हाला I card लागेल.
पंचभाई साहेब
आणि यांनी डायरेक्ट येऊन त्या रजिस्टरमध्ये ना नोंद करायला सुरुवात केली. ज्या माणसाजवळ I card नाही त्यांनी ह्या ऑफिसमधल्या वह्यांना, पुस्तकांना हात का लावला विदाऊट आयडेंटिटी कार्ड?
अहो, मग ऑफिसचा कर्मचारीच लावेल, बाहेरचा तुम्ही लावला का हात त्याला?
अहो, त्यांना नाही ना, त्यांच्याकडे कार्ड नाही ना.
अहो, तो अधिकृत आहे म्हणून त्यांनी हात लावला सर.
मग दाखवा ना, मग त्यांना म्हणा दाखवा ना, कार्ड दाखवा, विषय संपला.
आम्ही अधिकृत आहे का नाही तेच विचारतो ना.
मग तो अधिकृत आहे म्हणून त्यांनी सही केली.
तसं बोलायचं ना, तू
त्यांनी दादागिरी केली नसती ना तर आम्ही एवढं केलं नसतं. त्यांची भाषा पहा कशी आहे. नोकर आहे ते माणसं.
जसं काय
नोकरांनी नोकरासारखं राहायचं, मालकासारखा माज नाही करायचा.
पंचभाई साहेब आहेत ना, ट्रेजरीमध्ये गेले, 15 तारीख लास्ट डेट आहे बिलाची.
त्यांचं मी त्यांना विचारील.
हा, त्यांना विचारा.
त्यांची वकिली तुम्ही करू नका.
नाही, तुम्ही विचारा.
आम्हाला दिसतंय ना.
सर, वकिलीचा प्रश्न नाही.
इकडे या, तुमचे हे बघा, इकडे या, इकडे ट्यूबलाईट ते चालू, इकडे या.
हो सर, आता लावले ते.
सगळं चालू आहे. मग जे लोक नाही आलेले ना त्यांचं अंधारामध्ये पडलेलं आहे सगळं. काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. कामावर येत नाही ना तर लाईट आणि पंखे आणि एसी सगळं पण ठेवा.
अहो सर, आता लावले.
फुकट नाही आहेत, 15-17 रुपये युनिट आहे इथं.
लाइट और पंखे ऑफ कर दीजिए प्लीज.
आता करते मी, पण मग बंद होऊ.
आणि दरवेळेला इथं या कोणीच भेटत नाही.
पहिले बंद
लोक नाशिक नगर, धुळे, जळगाववर येतात, आपटून निघून जातात. एक जण त्याला इथं जबाबदारी इथं घ्यायला मोकळा नाहीये. तुमच्या आबरूचे ना धिंडवरे काढल्याशिवाय होणारच नाही. सगळं स्वतःच करून ठेवलेलं आहे. जावई झालेत सगळे.
फोन लगाओ इनको.
किती वेळा फोन करा, कोणी भेटतच नाही. या कार्यालयामध्ये नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबारवरनं लोक येतात. ते बिचारे सगळ्यांचे दगडाखाली हात असतात, त्यांचे कामं गुंतलेले असतात, लाचार दिनदुबळे झालेले असतात. हे त्यांना अजून लाचार दिनदुबळे करतात आणि म्हणून कोणी काही बोलायचंच नाही. आता त्या कर्मचाऱ्याची मुजोरी पाहिली आपण. कुठून येते एवढी हिंमत, कुठून करतो एवढी दादागिरी, कुठून करता एवढी माफियागिरी, कुठून करतात एवढी गुंडागर्दी, कुठून करतात एवढी दरोडेखोरी? यांना चाप बसवावं लागेल.